सेनगाव पंचायत समितीचा भोंगळ कारभार उघड, संविधान दिनाचा विसर, सव्वीस अकरा शहीदांना अभिवादन नाही, अधिकाऱ्यांची मुख्य वेळेत गैरहजेरी, शेतकरी संघटनांचे धडक निदर्शन. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. सेनगाव पंचायत समितीचा शासकीय कारभार दिवसेंदिवस ढिसाळ होत असल्याचं चित्र गुरुवारी दुपारी प्रकर्षानं समोर आले. दुपारी बारा ते एक या मुख्य शासकीय वेळेत पंचायत समिती कार्यालयात गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी तसेच शिक्षण विभागातील एकही अधिकारी हजर नसल्याचा धक्कादायक प्रकार नागरिकांच्या निदर्शनास आलाय. संबंधित अधिकारी मुख्यालयी अनुपस्थित असल्यामुळे नागरिकांची कामे खोळंबली, तर या गैरजबाबदार वृत्तीवर सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कडक कारवाई करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी तहसील प्रशासनाकडे केली आहे, कारण संविधानाचा विसर त्यांना पडला आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
अधिकाऱ्यांना आणि मोकाट अधिकाऱ्यावर कुठल्या प्रकारची कार्यवाही करणार हे पाहणं अपेक्षित आहे. या लोकांवर जर कार्यवाही झाली नाही तर याच पंचायतीच्या समोर आम्ही येत्या काही दिवसामध्ये असं आंदोलन छेडू की या अधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्यांच्या बुडाखाली आग लागेल, यांच्या पायाखालची वाळू सरकल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित आहे.
सेनगाव पंचायत समितीच्या कारभाराचा सेनगाव पंचायत समितीच्या भो- भोंगळ कारभाराचा.
धिक्कार असो, धिक्कार असो.
पंचायत समिती कार्यालय सेनगाव येथे संविधान दिवस सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असून आज पंचायत समिती कार्यालय सेनगावमध्ये शिक्षण विभाग असेल, घरकुल विभाग असेल, कोणताही विभाग जर आपण पाहिला तर आज संविधान दिवस सुद्धा साजरा केलेला नाही. तसेच आम्ही शिक्षण विभागामध्ये गेलो होतो, जी पी आर एस मध्ये नोट कॅम्प मध्ये आमच्याकडे फोटो आहे, व्हिडिओ आहे, चित्रीकरण आहे, तर कुठलाही कर्मचारी तिथं हजर नाही, कर्मचारी हजर नाही, संविधान दिवस साजरा नाही. जर शिक्षण विभाग तालुक्याचा मेन तिथं जर संविधान दिवस साजरा होत नसेल तर जिल्हा परिषद शाळेकडून आम्ही कोणाकडून अपेक्षा करायची? जर शिक्षण विभागाकडूनच जर विद्यार्थ्यांना ज्ञानासाठी प्रसार होत नसेल तर शाळेतून विद्यार्थ्यांना काय ज्ञान भेटणार आहे? त्या अनुषंगाने आज आम्ही जस्ट कलेक्टर साहेबासोबत फोनवर चर्चा केली आहे, शिक्षण अधिकारी महोदयासोबत चर्चा केली आहे. शिक्षण विभागातील जे संबंधित कर्मचारी आहेत त्यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित आहे. कारवाई जर नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन गजूभाऊने सांगितल्याप्रमाणे छेडू आणि आंदोलन तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी, विभागाच्या ठिकाणी छेडू. आणि संविधान दिवस जर साजरा होत नसेल तर वरिष्ठ अधिकाऱ्यांची दखल घेऊन संबंधित अधिकाऱ्याला सेवा शिस्त आदी नियमानुसार निलंबित करावे, कायदेशीर कारवाई करावी, कारणे दाखवा नोटीस द्यावी, हीच अपेक्षा करतो आणि थांबतो. पंचायत समिती कार्यालयाचा, पंचायत समिती कार्यालयाचा, शिक्षण विभाग कार्यालयाचा, अरे या शिक्षण विभागावर कारवाई
झालीच पाहिजे.
दिनाचा विसर पडणाऱ्या या पंचायत समितीचं करायचं का?
खाली मुंडकं वर पाय,
अरे संविधान दिवस साजरा न करणाऱ्या या पंचायत समिती विभागाचं करायचं का?
खाली मुंडकं वर पाय.
अरे काय आवाज निघेनात काय तुमच्या? लाजा वाटायला काय तुम्हाला? अरे संविधान दिनाचा विसर पडणारा या पंचायत समितीचं करायचं का? घरकुलाचे पैसे न देणाऱ्या गट विकास अधिकाऱ्याचं करायचं का? अरे गोठ्याचे पैसे न देणाऱ्या गट विकास अधिकाऱ्याचं करायचं का? अरे शिक्षण विभागाकडे दुर्लक्ष करणाऱ्या या गट विकास अधिकाऱ्याचं करायचं का? अरे सव्वीस अकरा आतंक हल्ल्याचा विसर पडणारा या पंचायत समितीचं करायचं का? भारत माता की जय. जवान, जय किसान. शेतकरी शेत मजूर एकजुटीचा, शेतकरी शेत मजूर एकजुटीचा.
अरे या पंचायत समितीतील शिक्षण विभागाचं करायचं काय? अरे या आज संविधान दिनाच्या दिवशी हजर न राहणाऱ्या शिक्षण विभागातील कर्मचाऱ्याचं करायचं काय? अरे मुख्यालयी न राहताच भाडे भत्ता घेणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे भारत माता की जय, जवान. संविधान दिवस साजरा न करणाऱ्या कार्यालयातील कर्मचाऱ्याचं करायचं काय? भारत माता की. घरकुलासाठी हप्ते घेणाऱ्या इंजिनियरचं करायचं काय? घरकुलातील हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यावर न टाकणाऱ्या कर्मचाऱ्याचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय? अरे भ्रष्ट अधिकाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या नेत्याचं करायचं काय? भारत माता की इनकलाब. अरे जीतेंगे जीतेंगे, भारत माता की.